आपण पाहताय रॉयल मिडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणी चर्चेत आलेले विशेष महानिरीक्षक कारागृह जालिंदर सुपेकर पुन्हा एकदा अडचणीत सापडले आहेत. भाजप आमदार सुरेश धस यांच्या आरोपानंतर आता पुण्यातील एका सावकाराच्या वकिलांनी सुपेकरांवर तब्बल 150 कोटींच्या भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप केले आहेत. ॲडव्होकेट कराड यांनी सांगितले की सुपेकर यांनी अमरावती कारागृहात असलेल्या कैदी नानासाहेब आणि गणेश गायकवाड यांच्याकडून जामीन मिळवून देण्याच्या मोबदल्यात तब्बल 550 कोटींची मागणी केली होती. या संदर्भात त्यांनी नागपूर खंडपीठात याचिका दाखल केली असल्याचं त्यांनी एका मराठी वृत्तवाहिनीशी बोलताना स्पष्ट केलं आहे. कराड यांच्या म्हणण्यानुसार गायकवाड कुटुंबियांचे बँक लॉकर, रोख रक्कम आणि सोनं जप्त करताना सुपेकरांनी तत्कालीन पोलीस आयुक्त अमिताभ गुप्ता यांनी 100 ते 150 कोटींचा गैरव्यवहार केलाय. तसेच सुपेकरांनी गायकवाड पिता पुत्रांना धमकावून पैसे द्या नाहीतर बाहेर येऊ देणार नाही असा दम दिला होता. तसेच सुपेकर यांनी कारागृहातील अधिकाऱ्यांना गायकवाड यांना शारीरिक त्रास देण्याचे आदेश दिल्याचा आरोपही करण्यात आलाय. हे आदेश न पाळल्यामुळे अमरावती जेलचे 5-6 अधिकारी निलंबित करण्यात आल्याचंही कराड यांनी सांगितलंय. या प्रकरणानं राज्यातील पोलीस प्रशासन आणि कारागृह व्यवस्थापनावर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून या आरोपांची चौकशी होणं आवश्यक असल्याची मागणी आता पुढे येऊ लागली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.